नमस्कार, आज आपण बनवतोय संक्रांतीचे स्पेशल तीळ आणि गुळाचे लाडू. तर हे लाडू फक्त 10 ते 12 मिनिटांमध्ये आपण बनवणार आहे. खूप मस्त झालेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत आणि चवीला छान झालेले आहेत. सगळ्यात आधी आपल्याला एक वाटीभर तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ फक्त 3 ते 4 मिनिटं भाजायचे. तीळ भाजल्यानंतर चटचट तिळामधून आवाज यायला चालू होतो. लगेच तीळ एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. खूप जास्त जर भाजले तर कडवट चव येते, त्यामुळे जास्त भाजू नका. बरेच जण कच्च्या तिळाचे लाडू बनवतात, पण ते चवीला छान लागत नाही. भाजलेल्या तिळाचे लाडू कुरकुरीतही होतात आणि चवीला पण छान होतात. तीळ मस्त भाजून झालेले आहेत. आता हे ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि याच कढईमध्ये आपण आता गूळ पगळवून घेणार आहे किंवा वितळून घेणार आहे. गुळाचा पाक वगैरे आपल्याला बनवायचा नाहीये. तीळ भाजल्यानंतर काढून घ्यायचे आणि त्यानंतर या कढईमध्ये आपल्याला एक चमचाभर फक्त तूप घालायचं आहे. या तुपावरती आता एक वाटी गूळ घालायचा आहे. तर एक वाटी तीळ घेतले, त्यासाठी मी एक वाटीच गूळ घेतलाय. 1 ते 1.25 वाटीपर्यंत तुम्ही गूळ वापरू शकता. गूळ आपल्याला फक्त विरघळवून घ्यायचा आहे, ह्याचा पाक वगैरे बनवायचा नाहीये. ह्यात पाणी घालायची गरज नाहीये. गॅस मीडियम टू लो ठेवायचा आहे आणि गूळ असा एकसारखा हलवून घ्यायचा आहे. तुपामध्ये गूळ लगेच विरघळला जातो आणि तूप घातल्यामुळे लाडूला मस्त चकाकी येते, त्यामुळे एक चमचाभर फक्त तूप घालायचं आहे. तर गूळ इथे पूर्णपणे विरघळलेला आहे बघा, अजिबात गुळाच्या गाठी वगैरे राहू द्यायच्या नाहीयेत आणि खूप कडक पाक बनवायचा नाहीये आपल्याला, त्यामुळे गूळ पूर्णपणे विरघळल्यानंतर लगेच ह्यात तीळ घालायचे आहेत भाजलेले. आणि ह्यातच मी थोडेसे भाजलेले शेंगदाण्याचं टरफलं काढून शेंगदाण्याची थोडी डाळ बनवून घेतलेली आहे किंवा हलकीशी कुटून जरी घातले तरी चालतील. आणि हे सगळं चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे फार शिजवायची काही गरज नाही, व्यवस्थित सगळं मिक्स झालं की गॅस बंद करायचा आहे आणि कढई गॅसवरून खाली घ्यायची आहे आणि लगेच हे लाडू वळायला घ्यायचे आहेत, कारण हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत. मिश्रण जर थंड झालं तर लाडू वळत नाही. जास्त प्रमाणामध्ये जर बनवणार असाल तर कोणीतरी मदतीला घ्या, म्हणजे मग हे लाडू व्यवस्थित होतील आणि पटकन होतील. तर हे गरम असतानाच लाडू वळायचे. लाडू वळताना आपल्याला हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे मग हाताला चटका बसत नाही. आणि खूप जास्त दाबून लाडू वळायची काही गरज नाही, हलक्या हाताने ह्याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत एकसारखे. हवं तर तुम्ही एखादा चमचा वगैरे प्रमाणासाठी घ्या छोटा, म्हणजे मग एकसारखे लाडू होतील. असे हाताने थोडेसे फक्त हलकेसे दाबून घ्यायचे आणि बाजूला ठेवायचे आहेत. नंतर आपण हे एकदम सगळे झाल्यानंतर गोल बनवून घ्यायचे आहेत. मिश्रण थंड होऊ नये म्हणून असे छोटे छोटे एकदम गोळे बनवून घ्यायचे आहेत. जर मिश्रण जास्त थंड वाटलं तर थोडंसं हे गरम करून घ्या किंवा मग या कढईखाली ताटामध्ये किंवा दुसऱ्या एखाद्या भांड्यामध्ये गरम पाणी ठेवा आणि गरम पाण्यात ही कढई ठेवा. शक्यतो आपण हे कमी प्रमाणात लाडू केलेले आहेत, त्यामुळे हे थंड पडत नाही मिश्रण, पटपट सगळे लाडू होतात. फक्त एक 10 ते 12 मिनिटांमध्ये हे लाडू बनवून तयार झाले होते. मध्ये मध्ये असं हे एकत्र करून घ्यायचे, म्हणजे मग थंड पडलेलं मिश्रण व्यवस्थित मिक्स होतं. तर सगळे पटपट असेच लाडू वळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये बनवणार असाल तर कोणीतरी मदतीला घ्या, म्हणजे मग हे लाडू पटकन होतील.
बघा, मस्त असे हे गोल गरगरीत लाडू तयार होतात आणि छान कुरकुरीतही झालेले आहे. तीळ भाजून बनवल्यामुळे लाडूला चवही खूप छान आलेली आहे. शेवटी हाताला थोडंसं असं तूप लावून घ्यायचं आहे आणि नंतर गोल करून घ्यायचे आहेत लाडू. थोडेफार चपटे वगैरे झालेले असतील तर गोल करून घ्यायचे, म्हणजे मग हे छान दिसतात. आणि बघा, मस्त झालेले आहेत सगळे. तर तुम्ही सुद्धा असेच लाडू बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला. संक्रांतीला असे लाडू नक्की बनवा. धन्यवाद.